नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक 5/9/2024 गुरुवार. कांदा मार्केट आज बरीचशी आवक दिसते बघा. गाड्यांची लाईन आहे, ट्रॅक्टरांची दोन लाईन लागत आलेले आहे. तर आज जाणून घेऊ मार्केटचे अपडेट, बाजारभाव कुठपर्यंत आहे. उन्हाळा कांद्याचे लिलाव चालू झालेले आहे, तर बघूया आपण काय बाजार निघतंय.
90 91 991 रुपये मामा बालकसाठी बालकसाठी याला 1500 1500 रुपये 1500 रुपये 1 रुपये 1500 2 3 4 5 6 7 8 10 11 12 13 15 16 20 21 30 41 40 50 61 70 80 9 1600 10 20 30 40 50 60 70 80 9 1700 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 25 26 27 28 30 31 40 50 51 60 70 80 9 1800 10 20 30 40 50 60 70 80 90 19 10 20 2000 2000 रुपये 2001 रुपये 250 250 रुपये 51 251 रुपये माऊली 50 60 11 झाले भाऊ.
2000 50
10 1200 रुपये 1201 रुपये 1300 रुपये 1 रुपये 410 20 30 40 50 60 460 रुपये 460 460 दुसऱ्याचे 460 रुपये मामू भले साठी 3 4 400 500 11 12 13 15 16 17 18 19 20 21 26 22 23 24 25 26 27 28 29 36 30 31 32 36 50 36 51 2 तरी 36 60 61 36 62 36 63 64 या 37 3700 रुपये 1 रुपये 26 11 26 12 27 13 26 50 26 50 26 51 2 तरी 26 किती भाऊ? 26 22 26 82 26 83 26 90 91 2 तरी 99 800 800 रुपये 805 रुपये 806 रुपये 812 813 824 25 827 28 828 29 30 31 840 41 850 51 860 61 860 868 69 870 870 रुपये 71 872 73 74 75 76 77 78 80 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 39 1 रुपये 2 11 12 13 14 15 16 17 18 19 20 3920 रुपये 3 एसी कंपनी रुपये रुपये 36 50 51 36 80 81 90 3700 रुपये 610 11 620 21 630 2 धनी 648, 648 रुपये 50, 650 दुसरे भाऊ 51 दोन तरी 660 दोन तीन तरी 670 दोन तीन तरी 675, 676, 685 80, 685 96, 3800 रुपये, 3800 रुपये, 3800 मामा मला साडे 620, 620, 640, 641, 648, 648 49, 650 दोन धनी 51 दोन धनी 651 रुपये 52, 653 54, 664 65, 869 695, 695 रुपये बी बी मला साडे याला 3500 रुपये 1 रुपये 35 1 रुपये 2 10 याच्या 3600 रुपये 1 रुपये 310 रुपये 311 रुपये 320 रुपये 321 रुपये 330 रुपये 31 46 46 46 45 46 48 46 50 650 रुपये मामा 1 रुपये याला 3400 रुपये 1 रुपये 410 रुपये 411 450 451 याला पैसे 500 रुपये याला पैसे 25 पैसे 26 पैसे 30 पैसे 30 31 पैसे 40 41 42 50 पैसे 51 52 पैसे 52 रुपये 53 54 पैसे 60 61 पैसे 70 पैसे 71 पैसे 71 रुपये यश ट्रेडिंग कंपनी 650 650 655 660 664 670 670 रुपये तीन कंपनी
2 दिवसात कडक झाला, 2 दिवसात कडक झाला. सेम पोजीशन
बालक साडे
टाइट है आज का,
नाही घ्यायचं.
कल से टाइट है आज 1 रुपया.
3700 रुपये 1 रुपये 602 रुपये 603 4 600 500 630 रुपये 31 640 रुपये 1 650 रुपये 51 651 रुपये तीन कंपनी 602 3 604 5 606 7 600 650 51 685 76 याला 850 रुपये 801 रुपये 850 51 860 61 870 71 871 रुपये 72 73 874 75 76 77 78 79 878 रुपये 3 3 याला 3400 रुपये 1 रुपये याला 850 50 850 रुपये 51 860 61 870 71 872 73 74 75 875 76 77 78 82 88 89 889 रुपये या संपणे 50 रुपये, 51, 60, 61, 62, 63, दोन धणे, 64, या 34, 3400 रुपये, एक दोन धणे, 600 2 3 11 12 13 14 24 15 16 17 18 26 19 20 26 21 22 23 24 26 25 26 27 28 26 50 26 51 26 52 53 60 70 80 480 रुपये, 81 90 91 3800, 3800 रुपये, 3800 मामा मला साडे.